राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव, घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना मिळालं, यामध्ये काही आश्चर्य नाही आहे. माझ्या मते एका वाक्यात सांगितलं तर अजित पवारांनी हा शरद पवारांच्या राजकीय घरावर टाकलेला दरोडा आहे. घर शरद पवारांचं आहे, त्यांनी बांधलं, त्यांनी वाढवलं, त्यांनी घरातल्या माणसाची जोपासना केली, ज्यामध्ये अजित असं म्हटलं जातं की दग्याचं काय सांगता, दगाबाजी तर शरद पवारांनी पण वसंतदादा पाटलांशी केली होती. पण या दोघांची तुलना करण्यात अर्थ नाही, कारण शरद पवारांनी जे बंड केलं होतं, मी दगाबाजी म्हणत नाही, बंड केलं होतं, पण काँग्रेसवाल्यांनी असा प्रचार केला की शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला. माझं स्वतःचं असं मत नाही आहे. ते बंड तत्वासाठी होतं, इंदिरा गांधींच्या हुकुमशाही विरोधात होतं आणि वसंतदादा पाटील आणि नासिकराव तिरपुडे यांचं सरकार ज्या वाईट पद्धतीने चाललं होतं, आत्ता अजितदादांनी फक्त मुख्यमंत्रीपदासाठी, सत्तेसाठी भाजपशी लाळघोटेपणा करून जे केलं आहे त्याला गद्दारी म्हणतात, त्याला दगाबाजी म्हणतात. शरद पवारांनी 1978 साली जे केलं त्याला बंड म्हणतात आणि ते तत्वासाठी होतं. तेव्हा उगाचच्या उगाच अजित पवारांच्या काही नेत्यांनी शरद पवारांनी दगाबाजी केली होती वगैरे आम्हाला काय सांगतात असा आगाऊपणा करू नये, ती त्यांची पात्रता नाही शरद पवारांवर बोलण्याची. आज समीर भुजबळ मीडियासमोर येऊन आपलं ज्ञान देत होते लोकांना, पत्रकारांना. खरं तर या समीर भुजबळची जागा तुरुंगातच आहे. आधीच त्यांनी भुजबळांना अडचणीत आणलं आहे आणि आता भाजपमध्ये गेल्यामुळे तुरुंगवास वाचला आहे, तेव्हा जरा जास्तच उत्साह त्यांच्यामध्ये निर्माण झालेला दिसतोय. पण अशी माणसं बरोबर घेऊन अजित पवारांचं काहीही कल्याण होईल असं मला वाटत नाही. जो माणूस स्वतःच्याच घरावर दरोडा टाकतो त्या माणसाचं कधी भलं होईल असं मला दिसत नाही, इतिहासावरून सुद्धा दिसत नाही. जे एकनाथ शिंदेंनी केलं त्यांनी सुद्धा आपल्याच घरावर दरोडा टाकला भाजपच्या नादी लागून, तेच अजितदादांनी केलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या बाबतीत जसा निर्णय निवडणूक आयोगाने दिला त्याचीच पुनरावृत्ती अजितदादांच्या बाबतीत झालेली आहे. त्यामुळे यामध्ये धक्का, आश्चर्य वगैरे काही नाही. जे महाराष्ट्रामध्ये दगाबाजीचं राजकारण सुरू आहे गेल्या 2-3 वर्षापासून भाजपच्या आशीर्वादाने, त्याचाच हा पुढचा अंक आहे असं म्हटलं पाहिजे. मित्र हो, निवडणूक आयोगाची जी ऑर्डर आहे त्या ऑर्डरमध्ये 3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. 3 निकष त्यांनी वापरलेले आहेत. म्हणजे त्या निवडणूक आयोगासमोर दोन्ही बाजूंनी युक्तिवाद केलेले आहेत, बडे बडे वकील हजर राहिलेले आहेत. पहिला मुद्दा असा आहे की पक्षाची ध्येय धोरणं, दुसरा मुद्दा आहे पक्षाची कॉन्स्टिट्यूशन म्हणजे घटना, आणि तिसरा मुद्दा आहे लेजिस्लेटिव्ह म्हणजे विधिमंडळ किंवा लोकसभेतली मेजॉरिटी, बहुमत, लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी म्हणजे विधिमंडळ किंवा संसदेतलं बहुमत. या 3 निकषांवर निवडणूक आयोगाने आपला निर्णय दिलेला आहे. त्यातला पहिला जो निकष आहे पक्षाचे ध्येय धोरणं, निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की पक्षाच्या ध्येयधोरणाबाबतीत दोन्ही गटामध्ये फारसे मतभेद दिसले नाही, कोणी दुसऱ्यावर फारसा आक्षेपही घेतला नाही, त्यामुळे हा मुद्दा लागू होत नाही. पक्षाची घटना दोन्ही गटांना मान्य होती, पण त्या घटनेची अंमलबजावणी झालेली काही निवडणूक आयोगाला दिसली नाही, त्यामुळे त्यांना असं वाटतं की हाही मुद्दा लागू होत नाही. मग दोन मुद्दे सुटल्यावर त्यांनी शिवसेनेप्रमाणेच लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी ही अजित पवारांकडे आहेत, म्हणजे जास्तीत जास्त आमदार हे अजित पवारांकडे, 41 आमदार अजित पवारांकडे आहेत, हे बघून त्यांनी हा निर्णय दिलेला आहे. वास्तविक अशा प्रकारे केवळ विधिमंडळातली मेजॉरिटी किंवा बहुमत बघून पक्ष कोणाचा हे ठरवणं हे फार धोकादायक आहे. ते शिवसेनेच्या बाबतीतही केलं निवडणूक आयोगाने आणि या अजितदादांच्या प्रकरणातही केलं. मला असं वाटतं की शरद पवारांचा गट याला अर्थातच आव्हान देईल सुप्रीम कोर्टामध्ये. शिवसेनेनी आधीच आव्हान दिलेलं आहे आणि मग पुढे काय होतं हे पाहण्यासारखं असेल. मात्र हा निर्णय केवळ निवडणूक आयोगाचा तांत्रिक निर्णय नाही आहे, हे राजकारण आहे. जे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत करण्यात आलं तेच आता शरद पवारांच्या बाबतीत करण्यात आलेलं आहे. शरद पवारांसुद्धा हा धडा आहे. हे सगळं मोदी शहानी घडवलेल्या निवडणूक आयोगावर दबाव टाकून निवडणूक आयोग हे प्यादं झालेलं आहे सगळ्या राजकीय खेळामध्ये. शरद पवारांना हा धडा अशासाठी आहे की नरेंद्र मोदींशी त्यांचे फार जवळचे संबंध होते. नरेंद्र मोदी जेव्हा अडचणीत आले गुजरातमध्ये तेव्हा शरद पवारांनी त्यांना मदत केली कृषी मंत्री म्हणून. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. अदानीशी ओळख नरेंद्र मोदींची शरद पवारांनीच करून दिली. हे सगळं लक्षात न घेता नरेंद्र मोदी आणि अमित शहानी शरद पवारांचा पक्ष फोडण्याचा, पक्ष संपवण्याचा आणि अजितदादांना दरोड्यासाठी मदत करण्याचा जो काही घाट रचला किंवा कारस्थान रचलं ते संघाच्या कपटी स्वभावाला अनुसरूनच आहे. संघवाले हे कपटी आहेत, ते अशा प्रकारची कारस्थानं सातत्याने विरोधकांविरुद्ध करत असतात, त्याच्यामध्ये अजिबात त्यांच्या मनामध्ये भावना नसतात आणि शिंदे आणि अजित पवार दोघंही त्याला बळी पडले आहेत. भविष्यामध्ये जेव्हा त्यांचा उपयोग संपेल, हे मी वारंवार सांगतोय, तेव्हा एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांनाही हे संघवाले आणि BJPवाले अडगळीत टाकून देतील. आता मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला हा निर्णय कसा काय वाटतोय? गेल्या तासा दीड तासामध्ये मी जे काही प्रतिक्रिया पाहिल्या आणि जो काही अंदाज घेतला त्यावरून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला निवडणूक आयोगाचा हा निर्णय पटलेला नाही आहे. तो शरद पवारांवर अन्याय वाटतोय आणि अजितदादांविषयीची जी चीड होती, पहिल्यांदा चीड होती अजितदादांच्या वागण्यामुळे, ती आता वाढलेली आहे, हे लक्षात घ्या. एक तर BJP बरोबर जाऊन मुख्यमंत्रीपदसुद्धा त्यांना मिळालं नाही, पुढे कधी मिळेल असं सांगता येत नाही. हा एक झालं. 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा जो आरोप होता त्या आरोपातून ते आता वाचलेले आहेत. नरेंद्र मोदींनी जाहीरपणे आरोप केला होता, पण आता BJPचं लांगुलचालन केल्यामुळे, BJPच्या पायावर लोटांगण घातल्यामुळे ते आता तुरुंगवासापासून वाचलेले आहेत. याबद्दल त्यांना सुस्कारा सोडता येईल. पण शरद पवारांशी त्यांनी जी गद्दारी केली, ज्या शरद पवारांनी त्यांना लहानाचं मोठं केलं, इथपर्यंत आणलं, उपमुख्यमंत्रीपद दिलं, इतर मंत्रिपदं दिली, जर अजित पवारांना शरद पवारांनी मदत केली नसती तर अजित पवार इथपर्यंत आले असते याची खात्री देता येत नाही. शरद पवारांनी अनेकांना मदत केली, दिलीप वळसे पाटीलना मदत केली, तटकरेंना मदत केली, प्रफुल्ल पटेलना मदत केली, हे सगळे त्यांच्या विरुद्ध उलटलेले आहेत. आणि मला असं वाटतं अशा प्रकारे जे लोक गद्दारी करतात, मला हा निसर्गाचा नियम वाटतो, त्या गद्दारी करणाऱ्यांनाही भविष्यात धडा मिळतो. तसा धडा दादांच्या दरोड्याला, दादांच्या विश्वासघाताला, दादांनी शरद पवारांचा या वयामध्ये जो अतिशय गलिच्छ पातळीवर जाऊन अपमान केला आहे त्याला धडा मिळणारच आहे. अजितदादांनी अलीकडेच बारामतीचं विधान केलं की तुमच्याकडे ते लोक येतील आणि सांगतील की माझी शेवटची निवडणूक आहे. म्हणजे दादांना असं वाटतंय की बारामतीतून शरद पवार पुन्हा निवडणूक लढवतील आणि शरद पवारांनी बारामतीतून निवडणूक लढवली तर अजितदादांच्या उमेदवाराला किंवा अजितदादांना निवडणूक सोपी जाणार नाही, हे लक्षात घ्या. कारण शरद पवारांचं जे गुडविल आहे ते अजूनही शाबूत आहे. किंबहुना हा अन्याय शरद पवारांवर झाल्यामुळे आज निवडणूक आयोगाकडून हे गुडविल वाढणार आहे. मी मागेही म्हटलं होतं, जसं उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळाली, लोकांची सहानुभूती आता त्यांचीही वाढते, कदाचित तसाच प्रयोग शरद पवारांच्या बाबतीत होऊ शकतो. लोकांची सहानुभूती ही शरद पवारांच्या बाजूला आहे, अजितदादांच्या बाजूला नाही आहे. पुढचं राजकारण काय होईल ते बघायला पाहिजे, कारण आता चिन्ह म्हणजे घड्याळ आणि नाव अजितदादांना मिळालेलं आहे. त्याचा ताबडतोबीने राज्यसभेच्या निवडणुकीवर वगैरे काही परिणाम होणार नाही. जे संख्याबळ आहे त्यानुसारच तिथे मतदान होईल आणि संख्याबळानुसारच उमेदवार निवडून येतील. त्यामुळे हे जे मीडियावाले सतत पतंग उडवत असतात की आता राज्यसभेच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार वगैरे, तसा काही विशेष परिणाम होणार नाही. ज्याच्या ज्याच्या संख्याबळाप्रमाणे ज्याचे त्याचे खासदार, राज्यसभेचे खासदार निवडून येतील. पण जे शिवसेनेच्या बाबतीत अंधेरीच्या पोटनिवडणुकीत झालं, त्यांचं चिन्ह काढून घेतलं, मशाले चिन्ह त्यांना दिलं, तरीसुद्धा शिंदे गटाची किंवा भाजपची ही निवडणूक लढवण्याची हिंमत झाली नाही आणि शिवसेनेच्या उमेदवार तिथे दणदणीत विजयी झाल्या.
कदाचित आता अजितदादांना चिन्ह मिळेल, अजितदादांना नाव मिळेल, पण अख्ख्या महाराष्ट्राच्या मनात जशी शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची आहे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष शरद पवारांचा आहे हे मनात ठाम आहे महाराष्ट्राच्या. तुम्ही कायद्याचा केस काढा, तुम्ही आणखीन काही सांगा, तुम्ही घटना सांगा, तुम्ही निवडणूक आयोग सांगा, पण लोकांना हे कळतं, हे कॉमन सेन्स याला म्हणतात, सामान्य ज्ञान म्हणतात की हा पक्ष 99 साली शरद पवारांनी स्थापन केला. अजित पवार तिथे एक ज्युनियर नेते होते आणि आता अजित पवारांनी राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी हा पक्ष पळवलेला आहे. तेव्हा लोक हे जाणणे इतके हुशार आहेत. आणि आता सोशल मीडियाच्या काळामध्ये नवं जे सिम्बल आहे, नवी जी निशाणी आहे शरद पवारांची, ही पोचवणंही फारसं अवघड नाही आहे. जशी शिवसेनेची मशाल ही निशाणी एका रात्रीत सर्वत्र पोचली. उद्या संध्याकाळी म्हणजे बुधवारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत शरद पवारांना आपल्या पक्षाचं नाव आणि निशाणी सांगायची आहे, ते ती सांगतीलच, पण त्यानंतरसुद्धा त्या निशाणीचा प्रसार करणं शरद पवारांच्या दृष्टीने अवघड जाणार नाही. अर्थात शरद पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या दृष्टीने हे मोठं आव्हान आहे. हा त्यांच्या दृष्टीने त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पॉलिटिकल क्रायसिस आहे. अजितदादांना वाटत असेल आता आपण तात्पुरतं जिंकलो, पण दीर्घ पल्ल्याचं राजकारण लक्षात घेतलं तर अजितदादांचा कितपत फायदा होईल याविषयी माझ्या मनात शंका आहे. लोकसभा निवडणुकीत तर अजितदादांना फारसं काही स्थान नाही आहे, 5-7 जागा ते लढवतील, पण भाजपचा थोडाफार फायदा करून देतील. आता त्यांना वाटेल भाजप आपल्याशी चांगलं वागतंय, उद्या भाजप त्यांना फेकून द्यायला कमी करणार नाही. अजितदादांना आत्ता शरद पवारांना आपण हरवलं याचा आनंद झाला असेल, पण उद्या जेव्हा ते अडचणीत सापडतील तेव्हा त्यांना सल्ला द्यायला आणि मदतीला शरद पवार नसतील. शेवटी एकच, पवार कुटुंबावर सुद्धा याचा मोठा परिणाम होणार आहे. कारण परवा रोहित पवारांच्या बाबतीत जे झालं, ईडीने त्यांना बोलवलं, चौकशी केली, त्यांच्या पाठीशी अगदी शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवारही उभ्या राहिल्या. आता या अजित पवार विरुद्ध शरद पवार संघर्षामध्ये पवार कुटुंबामध्ये सुद्धा अंतर्गत संघर्ष सुरू झाला आणि या कुटुंबाची पूर्वीची जी एकजूट होती ती टिकली नाही तर मला आश्चर्य वाटणार नाही. याचं कारण ठाकरे यांच्या कुटुंबामध्ये असं झालेलं आहे. राजकारणाचा परिणाम हा सर्वत्र होत असतो, नात्यांवर सुद्धा होतो, म्हणजे नेत्यांच्या नातेवाईकांवर होतो, नेत्यांच्या मुलाबाळांवर होतो, नेत्यांच्या कुटुंबांवर होतो आणि आजूबाजूच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा कौटुंबिक संबंधावर होत असतो. त्यामुळे अशा प्रकारचा परिणाम या निर्णयामुळे होणार याविषयी काही मला शंका नाही आहे. आता पुढे काय होतं म्हणजे शरद पवार यातून उसळी घेऊन कसे उभे राहतात. शरद पवार कायम प्रतिकूल परिस्थितीमध्ये झुंज द्यायला तयार असतात. गेल्या निवडणुकीतही त्यांनी दाखवलं होतं आणि ऐन पावसात सभा घेतली होती. आताही ते संघर्षासाठी तयार असतील. त्यांनी अजून प्रतिक्रिया दिलेली नाही, पण कदाचित उद्या ते प्रतिक्रिया देतील. आणि लोकांपर्यंत पोचणं या बाबतीत शरद पवारांचा हात आजही 84व्या वर्षीही कोणी धरू शकत नाही. त्यामुळे पुन्हा शरद पवार लोकात गेले, त्यांनी अजित पवारांना आव्हान दिलं तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. मित्र हो.